आता दुसऱ्यात गाडी पळणार आहे पिस्टन कोल्हापूर पाचशे पंचावन्न महादेव नलावडे आणि ते कुडनूर कुडनूर चिमर चिमण्या उत्तम खांडेकर.
ते स्टार छब्या यो गण्या सतीशप्पा गाडीवान सतीशप्पाचे.
अवधूत डबल स्वतः धरला गाड्या सुधारस फुल्या पिस्टन बोल्या सोन्या.
पिंट्या आणि बादल अं, आदत दुसरा मालक बाबर शेठ आणि हॉटेल सह्याद्री बंडाभाऊ खिलारे.
शरद माने करंजे, शरद माने करंजे आणि करगणे हौशा आणि त्याचं नाव काय? हरण्या राव राव पांडेगाव विशाल बिसे.
लाटबैजा सुधीर उपाध्ये आणि अखिलेश पाटील, गाडीवान समडोळीच.